अरे पण हा पाईप मला आता फिरवायला लागतो तर ती मोटर फिरती, मग या पाईप फिरवावं लागेल ना.
Mula Mutha नदीचा उगम होतोय आपल्या सह्याद्री पर्वतरांगांमध्ये. तर सह्याद्री पुणे शहराच्या पश्चिमेला आणि सह्याद्रीत उगम पाहून आपण म्हणतो ना की कुठल्याही नदीच्या अशा तीन फेजेस असतात, की एक फेज असते ही उगमाचं स्थान हे कायम कुठंतरी डोंगरात असतं, त्याला हे काय म्हणतो इंटेन्स स्लोप्स असतात, तिथून नदी वाहत येताना एकदम खळाळता प्रवाह असतो, वेगाने प्रवाह जातो, त्याच्यात मध्ये कधी धबधबे येतील किंवा त्या त्या नदीचं आपण म्हणतो तसं ते एक इनिशियल स्वरूप असतं की जोपर्यंत त्याला पठाराचा स्लोप प्लेन्स मिळत नाहीत तोपर्यंत त्याचा वेग आणि त्याचं सगळं स्ट्रक्चर किंवा त्याचा हे फार वेगळं स्वरूप बघायला मिळतं आपल्याला तिथं नदींचं. तर हे सगळं स्वरूप आपल्याला खडकवासला धरणाच्या किंवा टेमघर धरणाच्या मागं जी काय सगळी आत्ता नदी आहे, मुठा नदीचं म्हणतोय, किंवा मुळा नदीचं म्हटलं तर मुळशी धरणाच्या मागचा सगळा जो डोंगराळ भागातला प्रवास आहे मुळशी धरणापर्यंत, तर तसा ते त्या नद्यांचा तिथपर्यंत प्रवास आहे. पुणे शहराचं खरं तर लोकेशन जे ते खूप आपण म्हणू शकतो की निसर्गाने वरदान दिल्यासारखं लोकेशन आहे. कारण पुणे शहर हे म्हणजे जस्ट ह्या Mula Mutha नद्या डोंगरी भागातून येऊन पठारावर आता प्लेन व्हायला सुरुवात होतील अशा त्या पहिल्या पॉइंटला बसलेले. तर त्यामुळे कसं झालंय की डोंगरी भागात त्या मानाने वस्ती कमी आहे, त्याच्यावरती प्रदूषणासारखी गोष्टी कमी, त्याच्यामुळे आघात कमी आहेत. आणि त्यामुळे जे पुणे शहराला पाणी पुरवठा करणारी जी काय धरणं आहेत त्या धरणांपर्यंतचा नद्यांचा प्रवाह बघितला तर तो आजही बऱ्याचशा प्रमाणात स्वच्छ आहे, प्रदूषण त्याच्यात खूप कमी आहे. पुढे एकत्र वाहत वाहत त्या रांजणगाव सांडस या ठिकाणी भीमेला मिळतात. मग भीमा तशीच पुढं दक्षिणेला वाहत जाते. आपल्याला माहिती आहे पुढं उजनी धरण आहे, सोलापूर आहे, मग परत ती जवळजवळ कर्नाटकापर्यंत वाहते भीमा, आणि कर्नाटकमध्ये भीमा मिळते कृष्णेला, आणि मग कृष्णा नदी पुढं पूर्वेकडं वाहत वाहत आंध्र प्रदेशमधून मछलीपट्टणच्या इथून बंगालच्या उपसागराला मिळते. तर हा सगळा प्रवास आहे. म्हणजे कृष्णा रिव्हर बेसिन जे आपण म्हणतो त्याचा एक अप्पर भाग जो आहे हा Mula Mutha नद्यांचा सगळा वॉटरशेड आहे.
पहिले नदी स्वच्छ होती, आता लय घाण झाली. म्हणजे आता ते शेजारून गेलं तरी वास येतोय आता त्याचा. पहिले नदीत पोवायचो आम्ही, कॅनलला पोवायचो. आता हे नदीचं पाणी जुन्या कॅनलमध्ये टाकलेलं आहे, जुन्या बेबी कॅनल म्हणतात त्याला. ते नदीचं पाणी उचलून त्यात टाकलं, ते घाण वास येते. एक एक किलोमीटर वास येतो. चिलटं झाल्यात खूप. ते कॅनलवरून जायचं म्हणलं तरी वास येतो, तोंडाला बांधून जायला लागते. परत आमच्या घरांना विहिरीला पाणी त्याचं उतरलेलं आहे, पाणी खराब झाले. आम्हाला 10 रुपये 20 रुपये देऊन 20 लिटरचं कॅन आणायला लागते रोज. पाणी खराब झाले, अख्खा फेस निघतोय बोरमधून. शेतीचं पण नुकसान झालेलं आहे. कॅनेलच्या कडेला राहतो ना आम्ही. आता बोर मारला आम्हाला पाण्याचं पाणी, शेतीसाठी पाणी बोर मारला की आम्हाला ते घाणच पाणी निघाते. घाण पाणी निघलं तर मग एक कॅनेलपासून थोडंसं 2 किलोमीटर आत जाऊन ज्यांच्या बोर मारलेले त्यांचं चांगलं पाणी निघलं ते फिल्टर पाणी करून विकतात. त्यांच्याकडून 20 रुपये देऊन जार घेऊन रोज आणायला लागतं पाणी प्यायला आम्हाला.
कुठल्याही गावासाठी नदी ही खूप महत्त्वाची असते, कारण त्या नदीच्या आजूबाजूलाच तिथला परिसर वाढत असतो, विकास होत असतो गावाचा. पुण्यासाठी ही Mula Mutha नद्या खूप महत्त्वाच्या आहेत. पुणा खूप त्या बाबतीत एकदम नशीबवान म्हणता येईल, कारण त्याला Mula Mutha आणि त्याच्या जोडीनीच रामनदी आणि इतर नद्यांचा सहवास लाभलेला आहे. पुण्याचा जो काही विकास झाला आहे तो ह्या नदीच्या काठाकाठाने झालेला आहे. पण जसजसं पुणं वाढत गेलं, जसं जसं पुण्याचा वेग वाढत गेला, त्या मानाने तो नदीचा वेग हा तेवढाच राहिल्यामुळे पुढे डॅम्स आले आणि डॅम्समधलं पाणी वापरत राहायला लागल्यामुळे या नद्यांचं काय करायचं असा प्रश्न लोकांना पडला असेल. आणि ज्या गोष्टी वापरात नसतात किंवा ज्या गोष्टी आपण वापरत नाही त्याचं आपण काय करतो हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. मी पुण्यात एक साधारणतः 17-18 वर्षापूर्वी आलो आणि पुण्यात आल्यानंतर माझी नोकरी आणि ह्याच्याशीच माझा संबंध होता, फारसा पर्यावरणवर या गोष्टींशी संबंध नव्हता. पण मुलांची शाळा, त्या मुलांच्या शाळेमधून जे मुलांना शिक्षण मिळालं ते आम्हालाही मिळालं, असं थोडंसं झालं. परत आता मी यावर्षी इकॉलॉजिकल सोसायटीचा कोर्स केला, त्या कोर्समध्येही जे कोणी मित्रमैत्रिणी मिळाले त्यांच्याकडूनही ह्या एकूण प्रोजेक्टबद्दल आणि एकूण नदीबद्दलची सजगता वाढली आणि त्यातूनच असं वाटायला लागले की अरे हे काय चाललं आहे आपण बघावं. आणि काही आर्टिकल्स वाचली, त्याच्यातनं त्या रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटबद्दल कळलं. आणि एक 2 महिन्यापूर्वी काही संस्था एकत्र येऊन सगळ्या सजग नागरिकांना एकत्र घेऊन एक प्रोटेस्ट करणार आहेत, एक मार्च करणार आहेत असं कळलं. आणि तो त्या मार्चसाठी म्हणून मी मुळा आणि रामनदीच्या संगमावरती जे बाणेरलामध्ये आहे तिथे गेलो होतो.
हा प्रकल्प जेव्हा सुरू झाला त्यावेळेला पुणे महानगरपालिका हे याला नदीकाठ सुधार प्रकल्प म्हणून सुरू केला त्यांनी. तेव्हा त्यांना बऱ्याच लोकांनी म्हणलं की तुम्ही नदी काठावर काही करण्यापेक्षा नदीचं पुनरुज्जीवन करा. मग त्यांनी नदी पुनरुज्जीवन म्हणजे रिव्हर रिवायवल असं त्याला त्यांनी म्हणायला सुरू केलं. आणि आता ते त्याला नदीकाठ सुशोभीकरण म्हणजे जे आहे खरं आहे, कारण ते फक्त काठावर सुशोभीकरण एवढाच तो प्रकल्प आहे, त्याचा नदीच्या सुधारणेशी काही संबंध नाही असं करतात. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आजही या प्रकल्पाला नदी पुनरुज्जीवन प्रकल्प असं म्हणते आणि त्याच्यामुळे त्या नावामध्ये दिशाभूल आहे, कारण ह्याच्यामध्ये नदीचं काहीच पुनरुज्जीवन होणार नाही. या प्रकल्पामध्ये नदी स्वच्छता होणार नाही, नदी स्वच्छतेसाठी याच्यामध्ये बजेट नाही. नदी स्वच्छतेसाठी पुणे मनपा जो प्रकल्प करतोय तो जायका हा वेगळा प्रकल्प आहे जो जपानच्या सहकार्याने करतोय आणि त्याच्यामध्ये STP म्हणजे सुएज ट्रीटमेंट प्लांट्स, म्हणजे जे नदीमध्ये जे सांडपाणी मैला जात आहे त्याच्या प्रक्रिया होणार आहे, तो प्रकल्प पूर्ण वेगळा आहे. आपल्याकडे पुण्यामध्ये 70% सांडपाणी आणि मैला म्हणजे आपल्या संडास बाथरूममधलं जे पाणी असतं ते 70% पाणी कुठलीही प्रक्रिया न करता तसंच्या तसं नदीत सोडलं जातं. त्यामुळे तुम्ही इथे पाहाल की इतका घाण वास येतोय नदीमध्ये आणि हे जे बुडबुडे दिसतात हे मिथेनचे बुडबुडे आहेत, घाण तरंगताना दिसते आहे. हे सगळं त्याला कारण आपल्या सांडपाण्यावर प्रक्रिया न करता आपण नदीत टाकतो आणि आपण नदीच्या गटार केलेला आहे, मैला वाहिनी केलेली आहे. मग हा प्रकल्प काय आहे तर हा 4700 कोटी रुपयांचा प्रकल्प आहे, जर 44 किलोमीटर एवढी लांबी नदीची, म्हणजे दोन्ही काठ जर तुम्ही धरले तर 88 किलोमीटर एवढ्या लांबीचा हा प्रकल्प आहे. यात करणार काय तर सगळ्यात म्हणजे नदीची रुंदी कमी करणार, म्हणजे नदीचा कालवा करणार आणि दोन्ही बाजूला तटबंध बांधणार, बरोबर आहे. आता नदीची रुंदी करून तटबंध करून तिचा नैसर्गिक जो प्रवाह आहे, जे आपण म्हणतो की नदी स्वच्छ वाहती खळखळती हवी, ते करून त्याचा आपण कालवा करणार. त्यामुळे ही जी बाजूची जमीन आहे ती 1500 एकर नवीन जमीन तयार होणार आहे. म्हणजे आता तुम्ही याला नाव नदीचं दिलं तरी तुम्हाला लक्षात येईल की हा लँड रिक्लेमेशन प्रोजेक्ट आहे, म्हणजे जास्त जमीन मिळावी. मग आता ह्या जमिनीचं काय करायचं, ते व्यावसायिक कामासाठी त्यांना हवी आहे. तर पहिल्यांदा तर ते नदीच्या बाजूला तटबंध बांधणार, मग बाजूला ते काय जॉगिंग ट्रॅक, वॉकिंग ट्रॅक असं काहीतरी करणार, म्हणजे तिथे कॉन्क्रिटीकरण झालं. त्यासाठी नदीकाठचा जो झाड झाडोरा आहे तो सगळा ते तोडताय. तुम्ही जे जिथे काम झाले तिथे जाऊन पाहिलं तर त्यांनी त्याच्यावरनं सरळ सगळं सपाट करून टाकलेलं आहे.
ॲक्च्युली ना हे महाराष्ट्रातच नाही तर आपल्या Mula Mutha नद्यांच्या काही पॅचेसचा नंबर हा आपल्या देशभरातल्या प्रदूषित पॅचेसमधला लागतो. <laughs> तर देशभरातले सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डने काही त्यांचे रिपोर्ट्स जे काय पॅरामीटर्स चेक करतात, BOD value, COD value, नंतर डिझॉल्ड ऑक्सिजन, या अशा काय काय पॅरामीटर्स ज्या असतात नदीच्या पाण्याची गुणवत्ता तपासणाऱ्या आणि त्याच्यात किती विषारी द्रव्य आहेत किंवा काय आहे. तर असे जे वर्स्ट पॅचेस आहेत तर त्यांनी पहिले एक 20-30 काहीतरी पॅचेस डिक्लेअर केलेत की these are the worst patches all across the nation. इतकी वाईट परिस्थिती दुसरीकडे कुठेही नाही. त्यात दुर्दैवाने आपल्या नद्यांचा काही पॅचेसचा क्रमांक लागतोय. <laughs> म्हणजे फक्त तिथं महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या देशात एक प्रकारे आपण अशा पद्धतीने प्रसिद्ध झालोय <laughs> की जिथं पूर्वी पुण्यामध्ये शुद्ध हवा, शुद्ध पाणी, पेन्शनरांचं शहर, शिक्षणासाठी आयडियल किंवा खूप चांगलं निसर्ग ह्याची कुठंतरी ख्याती होती एकेकाळी, अगदी एक पिढी आधी, फार मागचं नाही बोलायचं आपण, पण तर त्याचंच दुर्दैवाने इथपर्यंत सगळं वाईट हे झालं.
जसं मुंबईत झालं, मुंबईतल्या आधीच्या बऱ्याच नद्या यांनी मारलेल्या आहेत, तसंच पुण्याचं आहे. पुण्यामध्ये जे बाहेरून खूप लोक येतात त्यांना आजही माहीतच नाही की पुण्यामध्ये नद्या आहेत. लोक म्हणतात अच्छा ही नदी आहे का, असं आत्ताच परिस्थिती आहे. आता तुम्ही त्याची रुंदी अजून कमी करणार, त्याचा कालवा करणार, गटार तर केलेलंच आहे. तर हळूहळू म्हणजे लोकांना नदी ही गोष्ट माहीतच होणार नाही. पहिलं म्हणजे ही शॉर्ट टर्म गोष्ट झाली, पण लॉंग टर्ममध्ये असं आहे की तुम्ही जे नदीकाठचं झाड झाडोरा करून इथे जे सगळं जॉगिंग ट्रॅक आणि बिल्डिंग्स आणि कॉन्क्रिटीकरण वाढतं आहे, त्याच्यामुळं ज्याला हीट आयलंड म्हणतात असा इफेक्ट तयार झाला. आपण बघतो यावर्षी 2025मध्ये मार्चमध्ये 40-41 डिग्रीज झालं होतं, असं कधी पूर्वी झालं नव्हतं. दरवर्षी आपण नवीन नवीन उच्चांक प्रस्थापित करतोय. आता काय होतं की तुम्हाला एखाद्या गाडीने येऊन ठोकलं आणि लागलं तर तुम्हाला लगेच कळतं की हां मला ह्या गाडीमुळे लागलं आहे. पण हे जे तुम्हाला रोगराई होते आहे, हे जे तुमच्या आयुष्यावर परिणाम होतोय, तर तुम्हाला असं कळत नाही आहे की ह्या घाण पाण्यामुळे आणि ह्या झाडं झाडोरा काढल्यामुळे होते, कारण की ते असं डायरेक्ट दिसत नाही. त्या दोन्हीमधले जी लिंक आहे ती डायरेक्ट डोळ्याला दिसत नाही, पण ती आहे. आणि आपण आपल्या पुढच्या सगळ्या पिढ्यांचं नुकसान करतो आहोत. तर ते जितकं आपल्याला कळेल, कारण की बाकी आपणच ती जबाबदारी घेऊन पुढे उभं राहायला पाहिजे आणि आवाज उठवला पाहिजे. कारण तुम्ही तुमचे भविष्य लोकांना त्यांना पैसेच करण्याची हे दिसत आहेत स्वप्न, आणि त्यांना रिअल इस्टेटचीच स्वप्न दिसत आहेत. तर सामान्य माणसानेच ह्याच्यासाठी पुढे यायला लागणार आहे.